प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 12 व वचन 22मध्ये आम्ही असे वाचतो. मग आंधळा व मुका असलेल्या एका भूतग्रस्ताला त्याच्याकडे आणले आणि त्याने त्याला बरे केले. तेव्हा तो मुका बोलू लागला व पाहू लागला. प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा सभास्थानात होता तेव्हा लोकांनी एका मनुष्याला ज्याचा हात वाळलेला होता त्याला घेऊन आले आणि प्रभूने त्याला बरे केले. त्यानंतर लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून एका आंधळ्या मुक्या ज्याच्यामध्ये दुष्ट आत्मा होता त्याच्याजवळ आणले. पापी मनुष्य सैतानाच्या अधीन आहे. त्याच्या दास्यत्वामध्ये देव आणि त्याच्याविषयीच्या ज्ञानाचा तिरस्कार करतो. एवढेच नव्हे तर कृपेच्या राजासनाजवळ येऊ शकत नाही. पाप आणि सैतान त्याच्या विश्वासाच्या डोळ्यांना बंद करतो आणि त्यांच्या ओठांना प्रार्थनेपासून दूर ठेवतो. प्रभू येशू ख्रिस्ताजवळ लोकांनी त्या आंधळ्याला विश्वासाने सोबत आणले आणि प्रभूने त्यांचा विश्वास पाहून त्या व्यक्तीला बरे केले. आज पण जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताला आपला तारण करता आणि प्रभू म्हणून स्वीकारतो तो तारण पावतो आणि प्रभू देवाच्या सानिध्यामध्ये शरण पावतो. वधस्तंभावर तुमच्यासाठी अर्पण झालेल्या त्या प्रभू येशू ख्रिस्तावर आपण पण विश्वासाच्या द्वारे तारण मिळवावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा.